नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे HIKER ENVOY. Room tour तुम्ही बघितली असेल. रूम टूरवरून आम्ही ग्रॅब केली. ग्रॅब आम्हाला वन नाईन रिंगेट्समध्ये आम्हाला इथे पडली. जवळजवळ तीनशे साठ रुपये होतात. त्याच्यामध्ये आपण आलो. आम्ही आलो आहोत आता लंकावी बीच. लंकावीचं बीच म्हणजे बघायला गेलं तर पटाय सेनँग म्हणतात त्याला. तर हे पटाय सेनँगचं सेनँग मॉल तुम्हाला दिसत असेल माझ्या मागे, त्या साईडला पण आहे. आणि हे आहे पटाय सेनँगचं बीच. तर आपण जाणार आहोत पटाय सेनँगच्या बीचला. फेमस आहे पूर्ण, हे आयलँड आहे. माझी बायको आपल्याला टॅक्सीवाला काय बोलला, तुमचं हनीमून पहिला आहे का? बोला बाबा, पहिल्याला जाणारा पहिला हनीमून असेल ना. बरोबर, असं झालं. जाणार आहोत बीचवरती. सुंदर असं क्राऊडी नाही आहे, जसं बँकॉकला क्राऊडी असतं, पटायाला क्राऊडी असतं, तसं इथे नाही आहे. म्हणजे तुम्ही स्वतःचा टाईम तुम्ही एन्जॉय करू शकता असं. म्हणून मी हे सिलेक्ट केलं होतं. मालदीवला जायचं होतं, मालदीवला कॅन्सल केलं. बोला मालदीवला एवढा आहेत की आता जिकडे एवढा खर्च होतोय ना इथे, त्याच्यापेक्षा ट्रिपट खर्च मालदीवला होईल. आणि त्यापेक्षा मग बोललो आपण इथे जाऊया लंकावीला. जास्त लोकांना पण माहिती नाही आहे. आणि तिकडे माझ्यासमोर बघा, ते आगीचा शो असतो ना, जसं चालू आहे. तुम्हाला याच्यामध्ये दिसणार नाही, आपण जवळ जाऊन बघायला लागेल. तर जातो आहोत आपण बीचवरती. हे आहे पटाय सेनाय. तर
اش بان لك إلا نجي لدارك وأنا دابا وراه حبك انتي ضرب لي قلبي ضربة. صبرت شحال صبرت وما بقى فيا الصبر، عييت ساكت ساكت وخليني نهضر. شوفوا شوفوا حالي خلاني أنا مو على بالي مطفي الموبايل، ربي عالم بحالي، خلتني بوهالي بين القضية ضربة قضية، بين القضية ضربة قضية. بين القضية ضربة قضية. خلتني بوهالي، خلتني بوهالي، أنا مو على بالي مطفي الموبايل، ربي عالم بحالي، خلتني بوهالي بين القضية ضربة قضية، بين القضية ضربة قضية. بين القضية ضربة قضية.
मित्रांनो, आता आम्ही पकडलेली आहे ग्रॅब बुक केलेली आहे पंताई चेनांग बीचवरून. आपण जातो आहोत नाईट मार्केटला. नाईट मार्केटच्या इथे आणि सुंदर अशी गाडी आलेली आहे. ह्याला काय बोलतात आपण, कॉलेजमधले काय बोलतात, कुठले बोलतात?
बेल्ट मगाशी नव्हता ना.
हा, आता काय लावायची गरज नाही ते, अंदाजे तरी काय लावायची गरज नाही. आता हायवेला नाही ना आपण, नॉर्मल रोडवरती आहे. तर हा रोड आहे पूर्ण पंताई चेनांग बीचचा आणि इथून जाणार आहोत आपण थेट नाईट मार्केटला. मॅडमने काय काय घेतलेलं आहे, वेफर्स घेतलेले आहेत खायला, खाऊया. मी पण खातो, भूक लागलेली आहे. वरतून जेवलो पण नाही, जेवायला म्हणा तिकडे जेवूया आपण, ठीक आहे. मॅडमला राग आलाय का माहिती बाबा, कसं पण राग कोणाला कधी पण राग येऊ शकतो, सांगता येत नाही. ठीक आहे, तर निघालो आहोत आपण थेट नाईट मार्केटला. उतरल्यानंतर भेटूया. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आपण आलेलो आहोत आता पंताई चेनांगच्या नाईट मार्केटमध्ये. इकडे पूर्ण असं नाईट नाईट मार्केट आहे. तुम्हाला खायला पण भेटतं, पियाला पण भेटतं, तुम्हाला काय घेऊन जायचं असेल ते पण भेटतं. सुंदर असे असे ज्यूस आहेत. या साईडला पण ज्यूस आहे. आणि तुम्हाला जर पेस्ट्री आवडत असतील तर पेस्ट्री पण आहेत. तुला खायची आहे पेस्ट्री? फायर इंग्लिशमध्ये आहे ही, ब्लॅक फॉरेस्ट,
Oh, tak tak saya tengok ah kakak keluar balik tak kau tengok ni.
कुठली brownie, कुठली वाली?
Saya tu saya ni. Tengok ni.
पकड.
चिल्लर द्या ना,
चला,
चिल्लर नाही देऊ शकत.
नको, नंतर नंतर देऊया. पाच रिंगेट दिलेली आहे. आणि आता आम्ही घेत आहोत ब्राउनी.
Ah, dah. Tak ada duit ni. Tak ada duit lima ringgit. Satu, dua, tak nak tak saya cuba try sekali.
Customer जास्त आहेत मला वाटतं, त्याच्यामुळे. इथे ज्यूस आहेत सुंदर असे. Ringgit seven, ringgit five, ringgit seven मध्ये dragon fruit shake, mango shake ringgit five मध्ये, कोकोनट शेक फाय मध्ये, मँगो ज्यूस फोर मध्ये, ड्रॅगन फ्रूट ज्यूस फाय मध्ये.
Okey.
पैसे दिले.
Dah, dah. Kalau dapat arak tu orang. Bawa tak bukan, kata tak yang tanya lagi tak tinggi.
सुंदर असे ज्यूस.
काय बंद केलं ना? आम्ही दोघं जातात.
बायको माझी भडकलेली आहे, भडकली.
झालं ना, दाखवलं ना.
दाखवलं म्हणजे पूर्ण नाईट मार्केट त्यांना दाखवायचं मला. त्यांना नाईट मार्केट दाखवायला नको. नाईट मार्केटमध्ये काय फक्त पेस्ट्री दाखवू मी. आपण आलो फिरायला.
होणार आहे यार माझं. तिकडनं चला फिरायला.
<laughs> बघा, तुम्ही बोलत होतात ना माझी बायको काय बोलत नाही, बघा किती बोलते.
आता मॅड करतात. फिरायला आले, व्हिडिओ काढायला आले.
चालेल. मिरची. हे मग ते ते मला ते खायचं, भुजिंग खायचं, भुजिंग.
कसलं भुजिंग?
अरे ते आता खातो ना याच्यावरती.
चला आता फिरायचं आपल्याला. काय जाऊया चला गाडी.
हा, हिला कपडे घ्यायचे आहेत. हा, खायचं काय माहिती नाही आणि माझ्यावर ओरडून बोलते. बघा, तुम्हीच बघा, लग्न करू नका भाऊ, तुम्हाला खरं सांगतो, पस्तावाल तुम्ही. बघायचं.
हे इकडचं जे नाईट मार्केट आहे ना, ते आपल्या इंडियामधलं फॅशन फॅशन फॅशन
लेमन ब्ल्यू मोजितो घेऊया.
पिणार तर घे, घेऊन आता आता तुम्ही सामान किती घेतलंय बघा. खाणार एक पण नाही. मॅगी घेतलेली आहे, कुठे खाणार? गरम करायची आहे ती, कुठे करणार गरम?
ती उद्या खाईल, ते काय खराब होणार आहे?
हा ठीक आहे, तुला घ्यायचं आहे रिंगेट तीन, पण आता प्यावी लागेल.
ते येड्यासारखं करतो. हा घ्या. हा, त्याच्यात ग्लासच येणार ना.
How much? Lemon blue mojito three ringgit. Okay. वा बघा, लग्न केलं ना तर पाकिट खाली करावं लागतं, दुसरं काय नाही.